पण तुम्ही महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये दोन हजार चौदा नंतर खूप जास्त म्हणजे एकदमच सक्रिय झालात म्हणजे जेव्हा मला आठवतं की शिवसेनेच्या बरोबरच्या चर्चा करण्यासाठी जी काही कमिटी केली त्यात चंद्रकांत पाटील असं नाव आलं तर आम्ही तुम्हाला चंद्रकांत पाटील अभाविपचे पदवीधर मतदारसंघाचे आमदार एवढ्यापुरतीच ओळख होती अनेकांना तर असं वाटलं की चंद्रकांत पाटील म्हणजे गुजरातमधले चंद्रकांत पाटील जे तिथं आता प्रदेशाध्यक्ष वगैरे होते ते सी आर, आर।, आर।, आर पाटील म्हणून ते ओळखले जातात पण त्यांचंही नाव चंद्रकांतच आहे तर ते त्यांना इथं बोलवत आहेत का अशा स्वरूपाच्या त्यावेळेला चर्चा होत्या पण तुम्ही एकदम म्हणजे जसं सुपरमॅन राजकारणात अवतरावा तसं तुमची एंट्री झाली तर याच्यामागं काय म्हणजे तुमचे मोदीजींशी अमित शहा यांच्याशी असलेले आधीचे संबंध हे त्याचं कारण होतं तुमच्याबद्दल त्यांना विश्वास होता तुमच्या तुमच्याकडे गुजरातची जबाबदारी होती त्यामुळं तुमची त्या अर्थानं त्यांना काय अपेक्षित आहे हे तुम्हाला जास्त चांगलं कळतं अशा अर्थानं संबंधांच्या नंतर तुम्ही विश्वास शब्द वापरलात तो जास्त महत्वचा आहे तेरा वर्ष गुजरातमध्ये काम करत असताना ते म्हणजे मी जेव्हा ब्याऐंशीला क्षेत्रीय म्हणजे महाराष्ट्र विदर्भ गुजरात गोवा झालं गुजरातनं जायला सुरुवात करतो तर जस्ट विद्यार्थी परिषदेतून अमित भाई राजकारणात आले होते पण त्यांनी एक आग्रह असा धरला की विद्यार्थी परिषदेचा हा जो घर सोडणारा कार्यकर्ता त्याला एक पालक जोडायचा असतो की हा घर सोडून आला आहे त्याची तब्येत कशी आहे त्याचं जेवण होतं की नाही तर तो प्रत्येक पूर्ण एक दिला जातो त्यांनी आग्रह धरला की दहा वर्ष पुढची इथे अहमदाबादमध्ये जो पूर्णवेळेल त्याचा पालक मी मग माझं काम काय असतं तर वेगवेगळ्या प्रकारचं काम असायचं त्याच्यामध्ये एक पालकाला भेटणं इथल्या पूर्ण कसं चाललं आहे बाबा अशी अमितबाईंची खूप भेट व्हायचे आणि त्यातून माझ्याबरोबर विद्यार्थी परिषदेत गुजरात काम करता न करताही भेटीगाठींमधून त्यांचा माझ्यावरचा फेत विश्वास वाढला त्यातही मला पदवीधरची पहिली सीट मिळाली त्यावेळेला अमितबाईसुद्धा गुजरातच्या राजकारणात होते ते देशाच्या राजकारणात आले नव्हते नाही पण हे पालकत्व म्हणजे तुमचं पा तुमचं पालक कुटुंब अमित कडे होतं नाही समजा कोल्हापूरचा प्रशांत अराणके नावाचा इच्छा व्यक्त केली की मी दोन वर्ष घर सोडणार मग तोही पुढे पाच वर्ष होता किंवा तुम्हाला माहिती असणारा सुनील लोढा तोही मग तर तो प्रशांत अराणके आला अहमदाबादमध्ये मग तो आल्यानंतर त्याची सगळी काळजी ती पूर्णपणे नागरी वेशातली सिव्हिल ड्रेसमधली संन्यासी परंपरा आहे फक्त भगवान नाही हॉटेलमध्ये जेवायचं नाही लॉजमध्ये राहायचं नाही संघटना सांगेल त्या जिल्ह्यामध्ये काम करायचं तर तो जो संन्यासी आहे नागरी वेशातला त्याची जबाबदारी मग त्या ठिकाणच्या एका सिनियर माणसाला दिली जात याचं सगळं जेवण होतं की नाही तब्येत कशी आहे त्याच्या घरी कसं झालं आहे मग त्याला घरी जावं असं वाटतं का असा प्रत्येकाला एक दिला जातो तर ते स्वतःहून अमित भाईनी मी आता राजकारणात गेलो आमदार झालो मग म्हणतं मिनिस्टरी झाले गुजरातच्या मिनिस्टरीमध्ये मुझे एक फुलटायमोर जोडो मेरा व विद्यार्थी परिषद नाता राहण्याचंही आहे मग प्रशांत अरांकेची काळजी तुम्ही घेता तर मग मी भेटून त्यांना विचारतो कसं चल प्रशांत का कशा चल रहा बीच बीच में उसको घर की या जाते शायद म्हणजे असं लागतं आहे की आपण घर वापस भेजना पडे का तर माझं काम अशा पालकांना भेटायचं असायचं त्यातून खूप संवाद झाला मोदीजींचंही असंच आहे की मोदीजींना पंच्याहत्तर ते सत्याहत्तर आणीबाणीमध्ये जेव्हा संघावर बंदी होती पण पर विद्यार्थी परिषद नव्हती तर अनेक संघाच्या कार्यकर्त्यांना विद्यार्थी परिषद काम करायला सांगितलं गेलं आणि पंच्याहत्तर ते सत्याहत्तर आणि त्याच्या आधी जी गुजरातमध्ये चिमनबाई पटेलांच्या विरुद्ध मुवमेंट चालली मोठी मुवमेंट झाली ज्या चिमनबाई राजनाव झाला त्या मुवमेंटमध्ये विद्यार्थी परिषदेने लीड केलं आत्ता जे एक्सपायर्ड झाले बिहारचे अनेक वर्ष उपमुख्यमंत्री होते सुशीलकुमार मोदी हे त्यावेळेला ती मुवमेंट लीड करायचे चिमनबाई पटेल नवनिर्माण आंदोलन त्या ती संघाने त्यावेळेला प्रचारक असूनही मोदीजींना समटलं ते जरा ध्यान दो पंच्याहत्तर सत्याहत्तर आणीबाणी आली संघावरती आली मग मोदींना दिले की विद्यार्थी परिषद का काम करू ताकी कोई गिरफ्तार नाही करेगा त्या कालावधीतली एबी पीची नाळ डायरेक्ट ए बी पीचं काम कधी केलेलं नसतानाही नाळ मोदींची जास्त जुळली आणि त्यामुळे मी यायला सुरुवात झाल्यानंतर त्यांना माझ्या प्रवासात मला भेटणं विद्यार्थी परिषद समजून घेण्याचा इंटरेस्ट राहायचा आणि ते जे विद्यार्थी परिषदेचं अहमदाबादमध्ये कार्यालय आहे पालडी चार रस्ता नावाचं ते त्यावेळेला नवनिर्माणचं चळवळीचं केंद्र झाल्यामुळे सगळे तिथून चालवायचे त्या सुद्धा मोदीजींशी नाळ जोडली त्यामुळे कार त्या कार्यालयात हो मी राहायचो मग हो ते बऱ्याच वर रात्री उशिरावर गप्पा मारायचे काळ भागात ते कमी झालं पण परिचय राहिला फेत राहिला विश्वास राहिला आणि त्यामुळे चौदाला अचानक मी या मनोराच्या आमदार निवासच्या रूप झोपलो होतो ते मला अमित्वाचा फोन आला रात्री दोन वाजता दादा क्या करे होई बस आमदार निवास मी हो देवेन निकला आहे दो घंटे मी पोहोचेगा दिल्लीस आपण की मॅजेस्ट देतो ते मॅजेस्टीच्या रूमवर राहायचे ते मुख्यमंत्री झाल्यानंतरही तीन आठवडे मॅजिस्ट्रेटवरून व्हायचे त्यामुळे जाकर मिलो प्रश्न विचारण्याची सवय नसल्यामुळे का क्यो मिलो वगैरे काय नाही पहाटे चारला गेलो देवेंदींचा स्वभाव असा आहे की ते लगेच काही ओपन नाही करत ते, ते म्हणाले अरे भूक लागली पहिले जेवून घेऊ आणि म्हटलं मला चार वाजता पहाटे तुम्हाला भेटायला कशाला सांगितले ते सांगा ना मग जेवल्यानंतर म्हणाले नाही उद्या शपथ घ्यायचे वस्ती शपथ घ्यायची मंत्री म्हणायचे मी का घ्यायचे वरून सांगितलं आहे असा तो प्रवास आहे त्यामुळे एखाद्या वेळेस अमितभाईंनी यादी करून जेव्हा देवजींना पाठवलं पहिले सात शपथ कोणी घ्यायची त्यात काहीही प्रशासकीय बॅकग्राऊंड नसताना त्यांचा एखाद्या इतके वर्ष त्यांनी मला बघितल्यामुळे त्यांचा विश्वास असेल की हा नीट करेल आणि मला असं वाटतं की त्यांच्या विश्वासाला मी पात्र ठरलो अंजली ताई दादा मंत्री झाल्यानंतर तुमच्या आयुष्यामध्ये काही बदल झाले का आणि झाले तर काय बदल झाले खरं म्हणजे काय